आदर्श युवा प्रतिष्ठान चांदोरी तालुका निफाडच्या वतीनं शारदीय नवरात्र उत्सव 2024 निमित्ताने भव्य होम मिनिस्टर खेळ पैठणीचा क्रांतीनाना माळेगावकर, सह्याद्री माळेगावकर यांच्या प्रमुख उपस्थितीत 11 ऑक्टोबर 2024 रोजी सायंकाळी 7 वाजता चांदोरी बस स्टँड, तालुका निफाड येथे. विजेत्या स्पर्धक महिलांना मिळणार पैठणी सोबत आणखी बरंच काही. आयोजक सौ संगीता सिद्धार्थ वनारसे, श्री सिद्धार्थ आप्पा माणिकराव वनारसे, आदर्श युवा प्रतिष्ठान चांदोरी, तालुका निफाड. चला तर मग विसरू नका, 11 ऑक्टोबर 2024 रोजी सायंकाळी 7 वाजता आदर्श युवा प्रतिष्ठानच्या खेळ पैठणीचा.
नमस्कार, ओम साईराम, जय शिवराय. मी होम मिनिस्टर फेम क्रांतीनाना माळेगावकर. मी येतोय तुमच्या भेटीला पुन्हा एकदा ह्या दुसऱ्या वर्षी खास आदर्श युवा प्रतिष्ठान चांदोरी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक यांच्या संकल्पनेतून रंगणाऱ्या शारदीय नवरात्र महोत्सवानिमित्त भव्य होम मिनिस्टर कार्यक्रमासाठी दिनांक 11 ऑक्टोबर वार असणार आहे शुक्रवार, सायंकाळी बरोबर 7 वाजता आणि कार्यक्रमाचं स्थळ असणार आहे बस स्टँड, चांदोरी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक येथे. मला बोलवल्याबद्दल संगीताताई सिद्धार्थ वनारसे आणि सिद्धार्थ आप्पा वनारसे यांचं मनापासून धन्यवाद. मी येतोय, तुम्ही सुद्धा नक्की या पुन्हा एकदा जिंकायला, पैठणी साडीसोबत भरपूर सारी बक्षीस आणि धमाल मस्ती करायला. आपल्या सर्वांना कार्यक्रमाचं सस्नेह निमंत्रण. धन्यवाद.
क्रांती नाना सह्याद्रीची जोडी भारी.